नमस्कार. तर आम्ही कुठे चाललोय बघा. दीदी आहे, मीरा आहे आणि अशी रिक्षा आहे. आम्ही चाललेलो आहे रामलिंगला. आताशी 11 वाजलेला आहे. तर ही बघा बारिश बाहेर दाखवा. तो पोलीस स्टेशन कसला चौक आहे पोलीस स्टेशन. तर वहिनी आमच्या गेल्या जहार आणायला पाण्याचा, कारण पाणी घेऊन येऊया. मीराच म्हणते, मयूर आणि दादा नाहीत आले ते दोघं जण. आणि असं चाललो रामलिंगला मंदिर. खूप छान आहे रामलिंगचं मंदिर, तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर. ठीक आहे नाही पुरी पण खूप आवडते. कपडे बिपडे घेतले दाखव. धबधबा वगैरे ते आहे ना बघण्यासाठी छान असं. त्यामुळे दिदीला लागली झोप. बार्शीतले गणपती बघा, गणपतीची तयारी. बघा कसे गणपती बनवतात. इकडं बाहेर आहे रोड, कसे राहतात. रोडचं काम चालू आहे. आलंय रामलिंग आलंय बघा. बघा व्हिडिओ काढायला सोडायला फोनला सांभाळून काढते. तर रामलिंगला पोहोचलोय आम्ही. तर हा रामलिंगचा बघा डोंगर थोडासा. घाट चढतोय घाट आम्ही आता रामलिंगचा. आता पोहोचलोय आम्ही रामलिंगला. तर बघा वहिनी पण आलेली आहे आणि इकडं हा पुढं बसतोय दादा. मयूर आणि सिंधू घरीच राहिले, नको बोलले ते. बघा रामलिंगचं गाडी पण येते रामलिंगला, बस पण येते, ट्रेन पण होती पहिले, पण ट्रेन नाही आता, ट्रेन बंद झाली इथून. घरी कशी असती? चिंता.
बिबट्या बिबट्या.
बिबट्या. वाहन सावकाश चालवा.
आता बिबट्या ना दिसत नाही का तिथं? बिबट्याच आहे चित्र, बिबट्याच आहे पण. बाई, जंगलामध्ये.
झालं, घाट सुरू झाला रामलिंगचा. घाट सुरू झाला रामलिंगचा. खूप छान आहे रामलिंग. तर बघा हे रामलिंगचा डोंगर हो का.
आता पडतोय उड्या मार, काय मार, काय करायचं?
तर बघा रामलिंगचं जाता जाता मी दाखवते तुम्हाला. छान आहे वातावरण मस्त.
माणसं.
मग आता माणसं आलेली काय करू मी त्यांना म्हणू थांबा नका जाऊ तुम्ही.
पटपट रिक्षा चालवते. हा, इथला भाग बघ आता. काय झालं?
पोरं आलेली आता रक्षाबंधनला, कसे थांबलेत बघितलं का रोड.
पोरं बघायला लागलं तुझ्याकडे असं आहे. केवढा मोठा आहे शिते. ओके डोंगर आहे.
हा
आम्ही दोघी जणी.
बघा हे रामलिंगचं जंगल जंगल.
काय बोलू? लावून घ्यायला लागलेलो आहे बघा आम्ही. आता चलो आम्ही देवाला चाललोय, पण ते दादा म्हणतो गंध लावून जावा. तर चला चला, हा दोघं चला. भारी भारी काय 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 असं बनात आल्या का तसं वाटायला लागले का नाही दीदी? असं येतं जसं बनातल्यासारखंच आहे. तर बाई आज श्रावण महिना असला ना महादेवाचं मंदिरात गर्दी. स्टोल, कणीस, हा हा तसले ब्लाऊज का येताना बघू. तो काटवट, काटवट बघितल्या का पहिल्या जुन्या पाट. तिकडं बघा छान असं पर्स. लय गर्दी असेल बाबा आतमध्ये.
लय गर्दी.
हो का माकड <laughs> बैल, माकड किती आहेत. अगं मंदिर किती छान आहे खाली असं असा कडे डोंगर.
तो कोणी पिते ते ना बाटली.
हो ते कुठे गेलेत बघितलं का?
हो देऊ का बाबा माकडाला काकडी?
<laughs> दीदी माकड बघ. नाही एक चापड ए मीरा घ्यायचं होतं ना पिल्लू तुला माकडाचा, घे की हात लाव. हा
मोबाईल पडून गेलते.
हा
येणार बी नाही मग परत.
वहिनीला बारीक चापट.
हे सर
बघा खाली कसं बसलंय इथं. माकडच माकड. चला
भाऊजीला इकडे द्या म्हणा, खाली गेल्यावर देतो.
खूप गर्दी आहे लांब. आम्ही आता ह्या धबधब्यातून खालनं जाऊन बाहेरच्या मंदिर
थांब की जरा उतरायचं त्यांना.
पाण्यात पडत तसाच फोन.
पुढचंच बोलून निघतात लईच खरं. वाढीव बोलतात वाढीव.
चला.
गर्दी किती आहे बघा आता. हे श्रावण असल्यामुळे गर्दी नाही, रविवारी आल्यावर नसेल गर्दी एवढी.
बाटली
तर आता लाईनीला थांबायला 2 तास लागतील म्हणून आम्ही लागणं मंदिराला येडा घालून चालू. माकड नाही मारायची, घसरतय घसरतय खाली ते.
हाय की आम्ही येतोय. बघा उतरायचं कसं आहे, कसं आहे तिथं.
हे बघा आमचा भाऊ कसा उभारला.
उतरा, ते उतरला दादा आमचा, आम्हाला आता उतरायला घ्यायला लागला. हो हळूहळू उतरायचं लय अवघड आहे खाली. ह्या पाण्यातून तिकडं मंदिरात जायचंय पाय धुवून. आता उतरा उड्या टाकू टाकू. हळू चाल मीरा, हळू. चल मागे तिथे, तिथे मागे जातात. काढायचं नाहीत का फोटो? काढायचं नको का? फोटो काढू की. चला खाली उतराय का आणि उतरायचं लय अवघड आहे तिथून. चला ए, चला दगडावर पाय देऊ नका तुम्ही, खाली बघून चला. चला फोटो काढण्यासाठी. तर बघा खूप छान आहे राम मंदिर. असं पाण्यातून जायचंय, भारी वाटतंय एकदम. आणि घसर दगड शेवाळ्यात पडायची भीती वाटती. तर पुढचं बघा तुम्हाला दाखवते. चल चल आलं ते तिकडून येतात. अरे लका लका लका.
अहो पण ते दर्शन घेऊन इकडे येते शर्मन.
त्याची नानी होय, बाण कुठं मारलाय?
हा बाण मारलेला हे काय हे. हे काय ते दोन मुलं बसलेत, ते उभारलेत ते.
हा हा ते बाण मारलेलं आहे वय.
ते दोन मुलं उभारलेत का ते? हा
हा का? आणि ते वरचं पाणी.
हा, आणि हे वरचं पाणी.
हा तर असं म्हणताची नाणी तिथं होती वाटतंय, तो बाण मारलेला ते ते आम्ही पाहायला आलो इथं. मंदिरात खूप गर्दी होती म्हणून मंदिरातला काही व्हिडिओ नाही काढला आम्ही. चल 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 चल.
इकडं फोटो काढायला येत नाही, इकडं फोटो काढायला येत.
ती धबधबा सीताची ती बाण मारलेला आहे. लोक वर पण जातात हा. काय फरक होईल का?